बॅरिस्टर ए टी पाटील चौकशी बैठक संपन्न. पेण नगरपालिकेने बॅरिस्टर ए टी पाटील यांचे असलेल्या चौक हे तोडण्यात आल्यानं समाजामध्ये मोठी नाराजी पसरली आहे. ज्या ए टी पाटलांचे समाजावर एवढे उपकार आहेत की ते विसरू शकत नाही. बॅरिस्टर ए टी पाटील हे तीन वेळा आमदार तसेच खासदार झाले. त्यांच्या कारकिर्दीमध्ये या पेण तालुक्याचा कायापालट झाला होता. आज त्यांच्या नावाने असलेला चौक नगरपालिकेने तोडून टाकलं. समाजामध्ये मोठी चीड निर्माण झालेली आहे, परंतु लोकप्रतिनिधी यांचं याकडे कुठेही लक्ष नाही. आज पेण पोलीस स्टेशन येथे बैठक झाली. यामध्ये बरेचसे मंडळी आली होती, ज्यांच्यामुळे आपण आज आहोत. त्यांचं नाव संपवण्याचं काम आज चालू आहे, परंतु समाज हा विसरलेला नाही. येणाऱ्या एकोणतीस तारखेला हाच समाज दाखवून देईल की बॅरिस्टर ए टी पाटलांचा चौक का तोडण्यात आलं. कुठल्याही पद्धतीने काही परमिशन नसताना चौक तोडण्यात आलं. समाजामध्ये मोठी चीड निर्माण झाली आहे. याकरिता आज बैठकीचे आयोजन करण्यात आलेलं होतं. या बैठकीमध्ये नगरपालिकेकडून कागदपत्रांची मागणी करण्यात आली. कोणत्या पद्धतीने कागदोपत्री केलेली पूर्तता आम्हाला देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. जर तसं झालं नाही तर आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आलेल्या सर्व मान्यवरांनी दिलेला आहे.
खात्याचे अधिकारी आपण बोलवले, संबंधित
चुकीचं केलं जातंय.
नाही, ठीक आहे, बरोबर आहे.
अधिकारी, संबंधित.
आता आम्ही त्यांना विचारतो पहिलं. त्या ताई जाऊन त्यांच्याकडे आलेले आहेत एक दोन वेळा, मी काही गेलेलो नाही, पण त्यांना आता विचारू बाबा का कशासाठी ते.
मला मला माझं बोलणं यांच्याशी झालं होतं, कांबळे साहेबांशी. मोरेदादा तुम्ही होतात तिथे, तेव्हा आम्हाला तुम्ही.
हे आज पोलीस स्टेशन येथे बैठक लागण्यात आली होती ए टी पाटील साहेबांच्या संदर्भामध्ये. काय नेमकं मुद्दे झाले आज?
आज खरं तर आम्ही आंदोलनाची जी नोटीस दिलेली आहे एकोणतीस तारखेला रास्ता रोको आंदोलन करणार म्हणून, आपल्या पेण नगर परिषद हद्दीतील काँग्रेस समाजाच्या काँग्रेसचे नेते आणि आगरी समाजाचे नेते बॅरिस्टर ए टी पाटील साहेब यांच्या नावाचं जे चौक होतं ते नगर परिषद प्रशासनाने रात्रीमध्येच पाडलं आणि तिथे नक्की काय होणार आहे याची कोणतीही स्पष्टता न दिल्यामुळे संभ्रम निर्माण झाला होता. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं नियोजन आहे असं एकूणच आजच्या मीटिंगच्या माध्यमातून कळलं. आमचं सुरुवातीपासूनच असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी बॅरिस्टर ए टी पाटील साहेबांचं चौकाचंच नूतनीकरण व्हावं. महाराजांच्या पुतळ्याला विरोध नव्हता, नाही. आम्ही खरं तर आज लोकवर्गणी सुद्धा देऊ केली महाराजांच्या पुतळ्यासाठी. शासन आदेश दोन मे दोन हजार सतरा नुसार एकाच शहरामध्ये दोन किलोमीटर त्रिज्येच्या अंतरात एकाच महापुरुषाचे दोन पुतळे नसावेत असा शासन आदेश आहे. पुतळ्यांना मंजुरी देण्याचे सर्व अधिकार पुतळा समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी यांना आहे. पेण नगर परिषदेने ह्या पुतळा समितीचा मंजुरी घेतली आहे का हा आमच्या मनामध्ये शंका होती. पण आजच्या बैठकीमध्ये पेण नगर परिषदेचे सी ओ जीवन पाटील साहेब, बांधकाम अधिकारी कांबळे साहेब आणि पेण पोलीस स्टेशनचे पी आय बागुल साहेब यांच्या उपस्थितीत आणि ए टी पाटील साहेबांच्या समर्थकांच्या उपस्थितीत जी बैठक झाली त्यामध्ये प्रामुख्याने एक बाब पुढे आली की आजही पुतळा समितीची मंजुरी या कामाला नाहीये. प्रशासकीय मान्यता कामाला दिलेली आहे, पण जी आर जो आहे पुतळा धोरण त्यानुसार असलेली पुतळा समितीची मंजुरी अजून मिळालेली नाहीये. सीओंनी सीओंनी आम्हाला जी कागदपत्र दाखवली त्यामध्ये प्रशासकीय मान्यता दाखवली, त्याच्यासोबत पोलीस अधीक्षक यांनी दिलेला ना हरकत दाखवला, पण पुतळा समितीने मिळून दिलेली मंजुरी मात्र आजही घेण्यात आलेली नाहीये. या संदर्भातली जी कागदपत्र आहेत म्हणजे त्यामध्ये बॅरिस्टर ए टी पाटील साहेबांच्या चौकाचं सुरुवातीला जे नियोजन झालं त्याचा ठराव असेल, नव्याने चौकामध्ये जे बदल करणार आहेत त्यांचे जे ठराव आहेत, जो प्रस्ताव पाठवलेला आहे त्याच्या प्रती आम्ही मागितल्या, त्या आज आम्हाला देण्यात येतील. जी कागदपत्र आहेत ती आज देणार देण्यात येणार आहेत. काही कागदपत्र ते अठ्ठावीस तारखेला देणार असं सांगितलेलं आहे. यामध्ये आमची अशी भूमिका आहे की यामध्ये सगळे अधिकार जे आहेत निर्णय घेण्याचे ते जिल्हाधिकाऱ्यांना आहेत. आम्ही ही सगळी कैफियत घेऊन जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे जाणार आहोत वकिलांच्या माध्यमातून आणि जी आरचं कसं ह्या बाबतीत पालन केलेलं नाहीये ही बाब समोर आणणार आहोत. जिल्हाधिकारी याच्यावरती काय निर्णय देतात त्यानंतर पुढे वेळ आली तर आम्ही हायकोर्टामध्ये सुद्धा या संदर्भात जाणार आहोत. कारण शेवटी हा राष्ट्रपुतळा राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यांसंदर्भातला अत्यंत संवेदनशील विषय आहे, पेणकरांच्या भावनांचा विषय आहे, ए टी पाटील साहेबांच्या समर्थकांचा विषय आहे. त्याच्यामुळे शहरामध्ये शांतता नांदली पाहिजे आणि सगळ्या बाबी ह्या कायदेशीर प्रक्रियेच्या माध्यमातून झाल्या पाहिजेत, हा आमचा आग्रह आहे जो बॅरिस्टर ए टी पाटील साहेबांचाही होता. त्यांनी समाजाचं काम करता करता कायद्याचं पालन करण्याची सुद्धा एक शिकवण, एक चांगल्या पद्धतीचा संदेश देण्याचं त्यांचं काम होतं आणि तोच संदेश घेऊन आम्ही पुढे जातोय. आम्ही विनंती आज सीओंना केलेली आहे की जिल्हाधिकारी जोपर्यंत निर्णय देत नाही तोपर्यंत हे काम थांबवा. ते म्हणाले तो अधिकार मला नाहीये, पण आम्ही विनंती केलेली आहे. उद्या जर तिथे जबरदस्तीने काम चालू करण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही तिथे विचारलं की बाबा याला पुतळा समितीची मान्यता नाहीये, हे काम थांबवा, तर शासकीय आदेशानुसार ते थांबवलं पाहिजे. वेळ आली तर आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी सुद्धा आमची त्याच्यासाठी तयारी आहे. पाटील साहेबांसाठी असे शेकडो गुन्हे अंगावर घेण्याची आमची मानसिकता आहे, तयारी आहे, एवढंच या निमित्ताने सांगते.